मग ते नगरवरून इथे येऊ शकत नाही का?
या कधी यायचं इथं, जा घरी तुम्ही सगळे.
आजचा जो हा भीषण अपघात झाला आहे, हा काय कुठल्या पद्धतीने झाला आणि काय झालं, याच्यामध्ये किती बळी गेले?
आतापर्यंत या अपघातामध्ये 3 बळी गेलेले आहेत आणि हा अपघात सकाळी 11:15 11:30च्या दरम्यान झाला. गावामध्ये कमळू बांबेरे म्हणून यांची मयत होती आणि ती मयत सुटल्यानंतर लोक रस्त्यावर आले होते. रस्त्याला गाड्या सगळ्या पार्क केल्या होत्या आणि गाडीवर जो ड्रायव्हर आहे तो झोपला होता आणि किन्नर गाडी चालवत होता. त्या किन्नरनी पहिली गाडी ठोकली, दुसरी ठोकली, रस्त्याने जेवढ्या गाड्या आहेत त्या ठोकीतच गेल्या, त्याने ब्रेकच दाबला नाही. धाडकनी आवाज आल्यामुळे लोक जिथे आपल्या शहरा वगैरे पळाले, अनेक लोक जखमी झाली. 3 लोक आतापर्यंत मयत आहेत आणि जवळजवळ 20-25 लोक जखमी आहेत.
याच्यात लहान मुलाचा समावेश आहे असं कळलं.
तो लहान मुलाचा समस्या आहे, 8-9 वर्षाचा मुलगा आहे आण्यातला.
सर, तुम्ही जुन्नर तालुका जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्यरत आहात. या नगर कल्याण हायवेवर बरेचसे अपघात होतात आणि आज अक्षरशः तिथं भयान अपघात झाला आहे. काय यामध्ये 30 जणांचा मृत्यू झाला आहे. काय सांगाल सर याबाबत?
सकाळी इथे गुळुंजवाडी येथे एक अंत्यविधी होता. त्या अंत्यविधी उरकून काही अंत्यविधी उरकून लोक रस्त्यावर येत असताना वरून एक भरधाव असा ट्रक वरून आला आणि त्याचा चालकाचा ताबा सुटल्यामुळे त्याने 3 माणसांना जागीच चिरडलं आणि काही जखमी झालेले आहेत. चालकाच्या बेपर्वाईमुळे हा खऱ्या अर्थाने प्रथमदर्शनी हा अपघात झालेला दिसतो आहे.
सर, आता नागरिकांनी रस्ता रोको केलेला आहे, संपूर्ण रस्ता अडवला आहे. डिपार्टमेंटची लोकं आली आहेत, डिपार्टमेंट सुद्धा समजूत काढते, पण त्यांचा असं म्हणणं आहे का शासकीय अधिकारी इथून आम्हाला योग्य ते नुकसान भरपाई द्यावी, याबाबत सर तुमची काय भूमिका असेल?
खऱ्या अर्थाने जी दुःखद घटना घडली, अतिशय दुर्दैवी घटना आहे. ह्या घटनेचा आम्ही पहिल्यांदा निषेध करतो आणि हे होत असताना ह्या जे मृत व्यक्ती असतील, जे ज्यांना जखमी झालेले आहेत त्यांना न्याय देण्याचं निश्चितच काम झालं पाहिजे. या अर्थाने लोकांनी रास्ता रोको केलेला आहे आणि निश्चितच त्या यांना सर्वांना न्याय मिळेल अशी आज आपण अपेक्षा धरू.